नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता पंधरा एप्रिल नंतर देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के वाढणार सोयाबीनचा बाजारभाव. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की आता पंधरा एप्रिल नंतर देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के वाढणार सोयाबीनचा बाजारभाव. पण पंधरा एप्रिल नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता पंधरा एप्रिल नंतर देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के वाढणार सोयाबीनचा बाजारभाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता पंधरा एप्रिल नंतर देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के वाढणार सोयाबीनचा बाजारभाव. पण पंधरा एप्रिल नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता पंधरा एप्रिल नंतर देशांतर्गत बाजारात शंभर टक्के वाढणार सोयाबीनचा बाजारभाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय आहे सोयाबीनची बाजारभाव पातळी, सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय आहे सोयाबीनची मागणी आणि पुरवठ्याची स्थिती, या सर्वांचा परिणाम आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावावरती कसा होणार आणि या सर्वांमुळे पंधरा तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता पंधरा तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के वाढणार सोयाबीनचा बाजारभाव? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सुरुवातीला आंतरराष्ट्रीय बाजारभाव पातळीचा विचार करूया. आंतरराष्ट्रीय बाजारभाव पातळीचा सध्या विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा साडे अकरा ते बारा डॉलर प्रतिबुशेल्सच्या दरम्यान आहे. पण साडेतीन वर्षाच्या या निच्चांकी स्तरावरती सध्या सोयाबीनचा बाजारभाव ट्रेड करत आहे. याचा अर्थ जाणकारांच्या मते मे महिन्यात जागतिक बाजारामध्ये तेजी येऊन सोयाबीनचा बाजारभाव साडेबारा डॉलर प्रति बुशेल्स पार गेला तर आश्चर्य वाटायला नको, असं जाणकारांचं या ठिकाणी स्पष्ट मत आहे. आता याचा परिणाम देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावावरती होणार. यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात देखील तेजी येणार. आणि त्याचबरोबर मित्रांनो, पंधरा एप्रिल नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री शंभर टक्के घटणार. घटणारी सोयाबीनची विक्री व वाढणारी सोयाबीनची मागणी यामुळे पंधरा एप्रिल नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या मागणी पुरवठ्यात तफावत निर्माण होऊन सोयाबीनच्या बाजारभावामध्ये तेजी आली आणि ही तेजी शंभर ते दोनशेची आली तर अजिबात आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं इथं स्पष्ट मत आहे. अशा परिस्थितीमध्ये सोयाबीनचा वि सोयाबीन विक्रीचा विचार करणाऱ्या कास्तकार बांधवांसाठी माझा सल्ला आहे की आपण चार हजार सहाशेचा भाव जो पंधरा एप्रिल नंतर मिळण्याची दाट शक्यता आहे, इथं पन्नास टक्के सोयाबीन विक्री करावं. बाकी पन्नास टक्के सोयाबीन तिथून शंभर दोनशेच्या तेजीवरती जर विक्री केलं तर आपल्या सर्वांचा या ठिकाणी होईल शंभर टक्के फायदा. मग मित्रांनो, भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांचे आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.